सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत. तासगाव तालुक्यातील 10 शेतकऱ्यांची सुमारे 1 कोटी रुपयांना फसवणूक. महादेव गडदे हा दलाल फरार.
शेतकरी म्हणून बोलतोय की तासगाव तालुका, जिल्हा सांगली, मुक्काम पोस्ट जरंडी ह्या गावचा रहिवासी असून माझी द्राक्ष बाग आहे की माझ्या साथीदारांची द्राक्ष बाग आहे. या द्राक्ष बागेतील एक असा महादेव बाबासाहेब गडदे हा व्यापारी येऊन आम्हाला बाबांनो चेक देऊन आमची फसवणूक केलेली आहे. आमचे द्राक्ष माल नेऊन आमची फसवणूक केल्यामुळे तरी आमच्या गावातील 8-9 शेतकरी आहेत, घाटनांद्र्यातील 20-22 शेतकरी, पळशी, कुसबावडे या भागातील शेतकरी असून त्यांना नाही म्हणलं तरी एक 1.5 कोटीच्या आसपास, म्हणजे 1.5 कोटीच्या आसपास त्यांनी फसवणूक केल्यामुळे आम्हाला इथं न्याय मिळावा ही आमची अपेक्षा आहे.
तासगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी द्राक्षासाठी प्रसिद्ध असलेल्या सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील पूर्व भाग असणाऱ्या जरंडी, खानापूर तालुक्यातील पळशी, घाटनांद्रे या परिसरामध्ये काही द्राक्ष व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांची द्राक्षे घेऊन जाऊन त्यांना चेक देऊन त्यांची लाखो रुपयाची फसवणूक केल्याची घटना 2 दिवसापूर्वी उघडकीला आलेली आहे. या द्राक्ष व्यापाऱ्यांनी लक्ष्मण शंकर यादव, तानाजी शिवाजी शिंदे, बाळासाहेब उमाजी मंडले, कृष्णा लक्ष्मण कारंडे, योगेश चंद्रकांत शिंदे, शांताराम जगन्नाथ कांबळे, श्रीकांत ज्ञानदेव पवार अशा माझ्याकडे आलेल्या लोकांची ही शेतकऱ्यांची यादी आहे. परंतु माझ्याकडे न आलेले सुद्धा अनेक शेतकरी त्यांची या ठिकाणी फसवणूक झालेली आहे. ज्यांनी फसवणूक केल्या ते महादेव बाबासाहेब गडदे यांचं हे फसवणाऱ्या ह्या व्यापाऱ्याचं नाव आहे. तो आणि काय दुसरे एक दोन त्याचे साथीदार आहेत जे उत्तर प्रदेश किंवा बिहार किंवा दिल्ली या ठिकाणची असण्याची शक्यता आहे. यांनी नावं बदलून या ठिकाणी अशा पद्धतीची फसवणूक केली आहे. मी या निमित्ताने एवढंच सांगेन की तासगाव तालुक्यामध्ये अशा पद्धतीनं घटना होण्याचा हा नवीन प्रसंग नाही. त्याच्या अगोदर सुद्धा अशा पद्धतीच्या घटना झालेल्या होत्या. या विभागामध्ये सन्माननीय या विभागाचे जिल्ह्याचे पोलीस प्रमुख सन्माननीय संदीपजी घुगे साहेबांनी सांगितलं होतं की अशा पद्धतीने जे कोणी व्यापारी असतील त्यांनी आपले आधार कार्ड, ओळखपत्र ही संबंधित पोलीस स्टेशनला जमा करावी. त्यांनी तिथली परवानगी घेतल्याशिवाय अशा पद्धतीनं त्यांना कुठल्याही पद्धतीचं व्यापार करता येणार नाही. एवढे सगळे स्ट्रिक्ट असून सुद्धा अशा पद्धतीनं जर शेतकऱ्यांची फसवणूक झाली तर काय, अशा पद्धतीचे एक प्रश्नचिन्ह या निमित्तानं आहे. मी भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा आणि फकीरा पॅंथर सेनेच्या वतीनं एवढंच सांगतोय, या 2-4 दिवसामध्ये या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे.
या तासगाव पोलीस स्टेशननं या शेतकऱ्यांना न्याय द्यावा. मी आत्ताच त्या विभागामध्ये काम करणारे सहाय्यक पोलीस निरीक्षक गोडसे साहेब यांची आता मी भेट घेतली आणि त्यांना या संदर्भामध्ये कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. त्यांनी सुद्धा मला या 2 दिवसामध्ये सन्माननीय या विभागाचे DYSP Thorbole साहेबांच्या बरोबर, सचिन थोरबोले साहेबांच्या बरोबर चर्चा करून म्हणले तात्काळ आम्ही या प्रसंगावधान राखून या संदर्भामध्ये निश्चित कारवाई करून, जरी आश्वासन असं दिलेलं असलं तरीसुद्धा जर योग्य न्याय नाही मिळाला तर निश्चितपणानं या संदर्भामध्ये तीव्र आंदोलनाची भूमिका घेऊन आम्ही शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणार आहोत.
तालुक्यात पुन्हा एकदा द्राक्षबाग दलालांनी द्राक्षबाग शेतकऱ्याची फसवणूक करून सुमारे 1 कोटी रुपयाचा खड्डा घातला असल्याचा प्रकार घडला असून या प्रकरणी तासगाव पोलीस स्टेशन येथे द्राक्षबाग दलाल महादेव गर्दे, राहणार परभणी यांच्या विरोधात तासगाव पोलीस स्टेशन येथे शेतकरी लक्ष्मण यादव, तानाजी शिंदे, बाळासाहेब मंडले, कृष्णा कारंडे, योगेश चंद्रकांत शिंदे, शांताराम कांबळे, श्रीकांत पवार यांनी कारवाईसाठी अर्ज दाखल केला असून भाजप नेते व फकीरा पॅथर सेना माननीय संदीप दादा ठोंबरे यांनी दखल घेत आंदोलनाचा इशारा दिला आहे. तेजस्वी न्यूज मराठीसाठी संदीप कांबळे, तासगाव. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज.